उपविभागीय प्रादेशिक परिवहन कार्यालय अहमदनगर व रयत शिक्षण संस्थेच्या श्री नागेश विद्यालय संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, पालकांमध्ये रस्ता सुरक्षा व वाहतूक नियमांचं जनजागृती उपक्रम व पथनाट्याचं आयोजन केलं होतं. प्राचार्य मडके बीके यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम संपन्न झाले. मयूर भोसले यांनी विद्यालयांमध्ये वाहतूक रस्ता सुरक्षा संदर्भात विद्यार्थ्यांनी घ्यावयाची काळजी व वाहतूक नियमांचं मार्गदर्शन केलं. खर्डा चौक येथे पथनाट्य कार्यक्रमाचं उद्घाटन मोटर वाहन निरीक्षक स्मिता कोले यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थिती सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक प्रियांका चोथे व हर्षल जगताप, प्राचार्य मडके बीके, पर्यवेक्षक कोकाटे व्हीके, पोलीस वाहतूक विभागाचे सहाय्यक फौजदार Lahu Yadav, police constable Dinesh Gange, NCC officer Mayur Bhosale, Rafiq Tamboli, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. एनसीसी ऑफिसर मयूर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एनसीसी कॅडेट व विद्यार्थी यांनी रस्ता सुरक्षा पथनाट्याचं सादरीकरण खर्डा चौक या ठिकाणी केलं. पथनाट्याद्वारे हेल्मेटचा वापर करावा, 18 वर्षाखालील व्यक्तीनं गाडी चालवू नये, वेग मर्यादा पाळा, व्यसनमुक्त, व्यसन करून गाडी चालवू नये, लहान मुलांनी गाडी चालवू नये, वाहतुकीचे सर्व नियम पाळावेत असा संदेश नाटिकाद्वारे देण्यात आलाय. मोटार वाहन निरीक्षक स्मिता कोले यांनी मनोगतामध्ये विद्यार्थ्यांनी 18 वर्ष पूर्ण झाल्यावर लायसन्स काढून गाडी चालवावी, हेल्मेटचा वापर सर्वांनी करावा व वाहतुकीचे नियम पाळावेत. नागेश विद्यालय यांच्या विद्यार्थ्यांनी आदर्श उत्कृष्ट पथनाट्य सादर केलं, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करते असं मनोगत व्यक्त केलंय. सहाय्यक फौजदार लहू यादव व पोलीस कॉन्स्टेबल गंगे यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक सुरक्षा, रस्ता सुरक्षा या संदर्भात घ्यावयाची काळजी याचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं नियोजन 17 महाराष्ट्र बटालियन एनसीसी अहमदनगरचे नागेश विद्यालयाचे एनसीसी युनिटने केलं. आवाज महाराष्ट्र एसपी न्यूजसाठी रोहित राजगुरू.
या नवीन वर्षामध्ये रस्ता सुरक्षा हा एक सगळ्यांच्या दृष्टीनं एक जिव्हाळ्याचा विषय दरवर्षीचाच असतो. तर तुम्ही सर्वांनी रस्त्याचे नियमांचं पालन करावं आणि अपघात कमीत कमी करावे ही आमच्या प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि या नागेश विद्यालयच्या मुलांनी आणि विद्यार्थ्यांनी, एनसीसीच्या कॅडेटनी जो उपक्रम केलेला आहे त्यांनी सहकार्य द्यावं आणि रस्त्याचे नियम पालन करावे अशी आमच्या प्रादेशिक परिवहन कार्यालय अहमदनगरकडून विनंती आहे आणि नम्र आवाहन आहे.